हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक 8 बघणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे त्या अपकमिंग सर्व एक्झामसाठी अगदी उपयुक्त आहे. प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला थोडा वेळ देईल, या वेळेत आपणाला प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे. एकूण 25 प्रश्न बघणार आहोत 50 गुणांसाठी आणि तुमच्यासाठी चॅलेंज आहे की 46 मार्क्स म्हणजे 25 पैकी 23 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बरोबर या ठिकाणी आलेच पाहिजे. आणि खाली आपण किती मार्क आले हे देखील व्हिडिओच्या शेवटी कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन आहेत ठाणे, पुणे, नागपूर की नाशिक. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी टायमर देखील दिला आहे. या टायमात आपणाला या प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे. आपण एक नोटबुक घ्या, त्यामध्ये 1 ते 25 आकडे लिहा आणि त्यानंतर पुढे प्रश्न विचारल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपलं उत्तर गेस करा. त्यानंतर चूक बरोबर फुली करत चला आणि तुम्हाला अशा पद्धतीने अनालाइज करण्यास मदत होईल. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 नागपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? 51, 52, 53 की 54? I hope या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नोटबुक किंवा खाली कमेंट नक्कीच केलं असेल. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 54. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? 550, 100, 250 की 60 ते 500? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4 60 ते 500. पुढील प्रश्न, संसद राज्यातील विधान परिषद डॅशच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. ऑप्शन आहेत राष्ट्रपती, राज्यपाल, राज्य मंत्रिमंडळ की राज्य विधानसभा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 राज्य विधानसभेच्या शिफारशीवरून रद्द करू शकते. यानंतर पुढील प्रश्न, लोकायुक्त संस्था 1972 साली स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? राजस्थान, ओडिसा, हरियाणा की महाराष्ट्र? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भारतात घटनादुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? ऑप्शन आहेत न्याय यंत्रणेस, सर्वसामान्य जनतेस, कार्यकारी मंडळास की कायदेमंडळास. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर गेस करा आणि शक्य असेल तर खाली लगेचच कमेंट करून द्यायचं आहे.
तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, कायदे मंडळास हे अधिकार आहेत. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमान्वये एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबींवर राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात? ऑप्शन आहेत कलम 120, कलम 121, कलम 141 की कलम 143. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, कलम 143नुसार राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिला विधी आयोग नेमला गेला? ऑप्शन आहेत 1947, 1951, 1955 की 1960. तर लक्षात घ्या, याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, 1955. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी केली गेली? 1950, 1951, 1952 की 1953? तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती जी आहे ती ऑप्शन क्रमांक 2, 1951 या वर्षी केली गेली. पुढील प्रश्न, समवर्ती सूचीची संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली आहे? ऑप्शन आहेत अमेरिका, रशिया, फ्रान्स की ऑस्ट्रेलिया. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, DMER परीक्षेसाठी जर मटेरियल पाहिजे असेल तर संपूर्ण सिलेबसवर आधारित 18,500+ प्रश्न आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 499 रुपये. परचेस करण्याकरिता आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच कोतवाल परीक्षेसाठी देखील 12,000+ प्रश्न तयार केले आहेत. प्राईस आहे 249 रुपये. DMER जेवढेही टेक्निकल पोस्ट आहेत जसे की समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, ECG technician, X-ray assistant technician, staff nurse, ग्रंथपाल सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver, dental technician या सर्व पोस्टनुसार टेक्निकल प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. अधिकच्या माहितीसाठी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरिता देखील तांत्रिक पदांकरिता आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी नॉन टेक्निकल मटेरियल तयार केले. 19,000+ प्रश्न या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. यामध्ये जे म्युनिसिपल ॲक्ट आहेत, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन हे देखील याच कोर्समध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. आणि GMC Chhatrapati Sambhajinagar याकरिता जर फॉर्म भरला असेल तर यावर देखील आधारित आपल्याकडे 18,000+ प्रश्न आहेत. लगेचच आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता.
यानंतर पुढील प्रश्न आहे, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात? ऑप्शन आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, संसद की सर्वोच्च न्यायालय. तर राईट आन्सर आहे राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात. पुढील प्रश्न, डॅश हा संघराज्य व घटकराज्य यांमधील दुवा म्हणून कार्य करतो. मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती की राज्यपाल? विद्यार्थी मित्रांनो, बेसिक आणि सोपा प्रश्न आहे, तर लक्षात घ्या, जे राज्याचे राज्यपाल असतात ते संघराज्य व घटक राज्य यांमधील दुवा म्हणून कार्य करतात. पुढील प्रश्न, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? उपराष्ट्रपती, राज्याचे सचिव, मुख्यमंत्री की राज्यपाल? तर लक्षात घ्या, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री हे असतात. पुढील प्रश्न, संघीय शासन व्यवस्थेमध्ये सत्तेचे केंद्रीकरण केलेले असते. ऑप्शन 2, सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. यामध्ये केवळ एकच सरकार असते की यामध्ये केवळ प्रांतीय सरकारे असतात? आपली जी संघीय शासन व्यवस्था आहे तर त्यामध्ये काय केलं आहे, सत्ता फक्त एकवटलेली आहे की त्याचं विकेंद्रीकरण केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे संघीय शासन व्यवस्थेमध्ये ऑप्शन क्रमांक 2, सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर एक्झाम मटेरियल आणि एक्झामचे अपडेट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला Join करून घ्या. तसेच सोबत विद्यार्थी मित्रांनो एक टेलिग्रामचं ग्रुप देखील दिला आहे करंट अफेअर्स, ज्यावर आपण आतापर्यंत 1300 चालू घडामोडीचे प्रश्न त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. दोन्ही पाहिजे असेल तर तुम्ही दोन्ही चॅनलला विद्यार्थी मित्रांनो लगेचच Join करून घ्यायचे. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? ऑप्शन आहेत 8 डिसेंबर 1946, 9 डिसेंबर 1946, 15 डिसेंबर 1946 की 15 ऑगस्ट 1947. तर विद्यार्थी मित्रांनो सांगा याचं राईट आन्सर काय आहे? तर भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन हे 9 डिसेंबर 1946 रोजी झाले. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींसह किती न्यायमूर्ती आहेत? 30, 34, 31 की 25? लक्षात घ्या, परीक्षेत एखादा दुसरा आकडा इकडे तिकडे झाला तर काही प्रॉब्लेम नाही. सपोज आता याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, 34. परीक्षेत जर 35, 36 आलं तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की याच्या जवळ तो असणारा ऑप्शन असणार आहे, बरोबर. त्यामुळे याचं जे राईट आन्सर आहे ते 34 आहे. पुढे जाऊयात. पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? के संथानम, अबुल कलाम आझाद, जॉन मथाई की फ्रँक अँथोनी?
तर सांगा याचा राईट आन्सर काय असू शकेल? I hope तुम्ही खाली कमेंट करत आहात. राईट आन्सर आहे फ्रँक अँथोनी यांना पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून मनोनीत करण्यात आले होते. पुढील प्रश्न, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर? ऑप्शन आहेत राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात, पंतप्रधान त्यास पदावरून काढून टाकू शकतात, पंतप्रधान स्वतःच राजीनामा देतात की लोकसभा त्याच्याविरुद्ध ठराव पास करते. तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? ऑप्शन आहेत जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, बिहार की आंध्र प्रदेश. तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर भारतातील जे जम्मू आणि काश्मीर विद्यार्थी मित्रांनो आहे त्यांची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती. पुढील प्रश्न, डॅडॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद की पंडित नेहरू? तर याचं राईट आन्सर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? 350, 355, 351 की 357? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची जी संख्या आहे ती आहे 355 इतकी. पुढील प्रश्न, विधान परिषदेतील किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? 1, 1/2, 1/4, 1/12 की 1/3? तर सांगा जी विधान परिषद आहे त्यामध्ये शिक्षक मतदारसंघातून किती सदस्य येतात? आणि आपण शिक्षक मतदारसंघाची निवडणूक देखील बघितली असेल. याचं जे योग्य उत्तर आहे 1/12 इतके. पुढील प्रश्न, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? 14, 18, 20 की 22? आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओचं टार्गेट आहे 1000+ लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करायचं आहे. लक्षात घ्या, आमच्यासाठी हेच मोटिवेशन आणि हीच पोचपावती असणार आहे, त्यामुळे लाईक आणि खाली thank you comment नक्की करा. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, 22 भाषांना मान्यता देण्यात आली आहे. पुढील प्रश्न, राज्यपाल कोणास जबाबदार असतो? मुख्यमंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान की भारताचे राष्ट्रपती?
तर लक्षात घ्या, राज्यपाल हे भारताचे राष्ट्रपती यांस जबाबदार असतात. पुढील प्रश्न, डॅश हे भारताचे 25वे राज्य बनले. गोवा, मिझोराम, सिक्कीम की झारखंड? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, गोवा हे भारताचे 25वे राज्य बनले. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आता GMC Chhatrapati Sambhajinagar याकरता जर फॉर्म भरला असेल तर त्यांचा जो सिलेबस आहे त्यामध्ये सामान्य ज्ञान 25 मार्क, मराठी ग्रामर 25, बुद्धिमत्ता 25 आणि इंग्लिश ग्रामर 25 असा हा सिलेबस असणार आहे. त्यावर आधारित सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, full and test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड असे एकूण 18,000+ प्रश्न प्रोव्हाइड करतोय. प्राईज आहे 499. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा किंवा हा कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू परचेस करू शकता. मी जेवढे तुम्हाला कोर्स सांगतोय ते ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. ॲप्लिकेशनचा फायदा हाच आहे की ज्यामध्ये PDF आणि सोबत ऑनलाईन टेस्ट देखील तुम्हाला भेटेल. ऑनलाईन टेस्ट आहेत म्हणजे मल्टिपल अटेम्प्ट, टायमर आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक त्या ठिकाणी बघायला भेटेल. कल्याण डोंबिवली महानगरपालिका डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. लगेचच परचेस करा किंवा ॲप थ्रू तुम्ही परचेस करू शकता. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जर सोबत घेतलं तर त्या ठिकाणी तुम्हाला डिस्काउंट देखील दिला जाईल. तर व्हॉट्सॲप करताना तुम्ही तुमचं पद आणि डिस्काउंट असा मेसेज करा. तसेच DMERच्या ज्या टेक्निकल आहेत त्या सर्वांवर आधारित आपल्याकडे क्वालिटी कंटेंट आपण तयार केले आहेत. पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करून द्या. कोतवाल परीक्षेचं देखील मटेरियल आहेत, फक्त 250 रुपयामध्ये प्रोव्हाइड करतोय. DMER परीक्षेचा कोर्स देखील आपण ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप Join करायला विसरू नका. Thank you.